बारावीच्या लेखी परीक्षेची उत्साही सुरुवात. बार्शी, अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या लेखी परीक्षेला आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शी तालुक्यातील विविध परीक्षा केंद्रांवर सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी आजच्या दिवशी मोठ्या उत्साहाने आणि समर्पणाने परीक्षेत भाग घेतला. श्री शिवाजी महाविद्यालय व महाराष्ट्र विद्यालय या ठिकाणी भेट दिली असता सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या परीक्षेची वेळ दुपारी रात्रीचे दोन वाजेपर्यंत आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रांवर वेळेवर पोहोचून तयारी केली. त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे, प्रवेशपत्र, ओळखपत्र आणि लेखनसामग्री होती. काही विद्यार्थ्यांनी पेन्सिल, रबर आणि कॅल्क्युलेटरसारख्या सहाय्यक साधनांचा वापर केला. परीक्षेच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. सर्व परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा पथक आणि ड्रोनद्वारे सतत देखरेख ठेवली जात आहे. पोलीस बंदोबस्त देखील चांगल्या प्रकारे तैनात करण्यात आला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या प्रक्रियेबद्दल योग्य मार्गदर्शन केले आणि नियमांची योग्य माहिती दिली. परीक्षा केंद्रांवर स्वच्छता आणि वेळापत्रकांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अनावश्यक गोंधळ टाळता आला आहे. परीक्षेच्या आजच्या प्रारंभाने बारावीच्या विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा पार केला आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांनी आपली सर्वोत्तम तयारी केली आहे, अशी खात्री प्रशासनाने व्यक्त केली आहे.